S S J education या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात लाडकी बहीण योजनेची काही अपडेट पाहूयात. तीस तारीख शेवटची होती फॉर्म भरायची. तर ज्यांनी कोणी तीस तारखेपर्यंत फॉर्म भरलेले आहेत, तर ज्यांचं फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांचे पैसे खात्यामध्ये पडणार आहेत. बघा, ज्यांना पैसे आले नाही त्यांनी घाबरायचं कारण नाही, कारण तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल व तुमचे बँक खाते आधार सोबत लिंक असेल तर तुम तुम्हाला नक्की पैसे पडणार आहेत. ठीक आहे, काही लिस्ट उशिरा आलेल्या आहेत, महिला व बालविकास विभागाअंतर्गत आलेल्या आहेत व त्या बँकापर्यंत उशिरा पोहोचतील, म्हणून काहींचे फॉर्म अप्रूव्ह असून पैसे आले नाही आहेत तरी तिसऱ्या हप्त्यामध्ये सर्वांचे पैसे येणार आहेत. तर तिसरा हप्ता जेव्हा येईल तेव्हा हे सर्वांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर सरकारने या योजनेमध्ये आणखी भर दिलेली आहे. दिवाळीनिमित्त तुम्हाला तीन हजाराचे बोनस या ठिकाणी भेटणार आहे, दिवाळीचा बोनस म्हणून. ठीक आहे, तर खूप काही महिला बाकी राहिलेल्या असतील ज्यांनी फॉर्म त्यांचा सबमिट झाला नसेल किंवा आधार लिंक नसेल, या सगळ्या प्रॉब्लेम असतील तर सरकार या म्हणजे या योजनेची तारीख पण वाढवू शकते. जेव्हा तारीख सरकार वाढवून देईल तेव्हा पण आपण यावरती व्हिडिओ बनवूयात. ज्यांचे ज्यांना कोणी हे फॉर्म भरलेला असेल त्यांना ही माहिती द्यायची आहे की तुमचे जे जर फॉर्म अप्रूव्ह झाले असतील तर तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. एवढंच की थोडं उशिरा पैसे पडतील तुमच्या खात्यामध्ये, कारण की बँकेपर्यंत ते म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स हे ते तुमची जी माहिती आहे ते उशिरा पोहोचल्यामुळे हे उशिरा पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर या योजनेबद्दल आणखी काही नवीन माहिती जर आपल्यासमोर आली, सरकारने जर काही अपडेट दिलं तर तुम्हाला या चॅनलवरती सगळे अपडेट मिळणार आहेत S S J education या यूट्यूब चॅनलवरती. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.